आगामी लोकसभा अनुषंगाने ढेबेवाडी पोलीस ठाणे हद्दीमध्ये शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी ढेबेवाडी पोलीस ठाण्याच्या वतीने रूट मार्च काढण्यात आलेला आहे. आगामी लोकसभा अनुषंगाने ढेबेवाडी पोलीस ठाणे हद्दीमध्ये शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सनबूर, तळमावले, ढेबेवाडी या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलजा पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा रूट मार्च काढण्यात आलेला आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक Patil madam, P S I Bhosale तसेच ढेबेवाडी पोलीस ठाण्याचे दहा कर्मचारी व बी एस एफचे एकवीस जवान यांनी सहभाग नोंदवलेला आहे. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.